सगळ्यांना माझा नमस्कार. आजची रेसिपी खूप साधी आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे म्हणजे माझी आई बनवणार आहे. ही आहे शेवग्याच्या पानाची भाजी. खूप छान लागते. मी खूप वेळा खाल्लेली आहे, तरी पण आईला सांगितले आणखी एकदा बनव आणि मी त्यामुळे मी ही रेसिपी तुमच्यासाठी शूट करत आहे. चला तर बघूया. ही शेवग्याची पाने आईने बाजूच्या काकूच्या घरून आणली होती आणि ती चांगली अशी साफ करून घेत आहे. आणि इथे 2 आलूची साल काढून कापून घेत आहे. आलूनी थोडीफार चांगली अशी चव लागते भाजीला, त्यामुळे आई 2 किंवा 3 आलू असे टाकून भाजी व्यवस्थित करते. कधी कधी टाकते आलू, कधी नाही टाकत. टाकलं तरी चालते, नाही टाकलं तरी चालते. इकडे मग हे वाटण 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि 4-5 मिरच्या आणि थोडीशी जिरे हे टाकून कुटून घेत आहे छानपैकी. आणि हे शेवग्याचे जे पानं आहेत त्याला छानपैकी असे धुवून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं. छान दोनदा तीनदा पाण्यातून काढलं ना चांगलं त्याचं सगळं जे आहे ते निघून जाते. आणि इकडे कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकून जिरे मोहरी टाकली आणि कढीपत्ता टाकली थोडासा. हे टाकून आणि जे हिरवी मिरचीचं वाटण केलं ते टाकले. हे टाकून छान असं परतून घ्यायचं. ही भाजी थोडी तिखट केली तरच छान अशी चव लागते भाकरीसोबत. छान असं याला परतून घ्यायचं. मग वरून थोडंसं मीठ आणि हळद हे टाकायचं. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे आपण आलू कट केले होते मग ते टाकायचे. हे आलू टाकून छान असं परतून घ्यायचं. ह्याला पण शेवग्याच्या पानाची भाजी कोणी कोणी खाल्ली आणि त्याचे काय काय फायदे आहेत हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही सगळ्यांनी. आणि तुम्ही खाल्ली का नाही हे पण सांगा मला नेमकं. आणि मग हे जी शेवग्याची पानाची भाजी आहे मी पानं धुवून घेतली होती ते स्वच्छ करून ते टाकत आहे आता. ह्याला टाकून छान असं परतून घ्यायचं आणि ह्याला वाफवून घेतलं ना, ही वाफेवरच छान अशी भाजी. त्याच्यात पाणी नाही टाकलं तरी चालते, टाकलं तरी चालते, नाही टाकलं तरी चालते, असं काही नाही. हे थोडंसं त्याला झाकण ठेवलं ना, हे आपोआप पाणी सुटते ह्याला, त्यामुळे त्याचं पाणी सुटलं ना ते छान अशी भाजी चविष्ट लागते. ह्याला झाकण ठेवली होती आई 2 मिनटं. हे अशी छान व्यवस्थित शिजून झाली आहे भाजी. ह्याला आणखी परतून घेत आहे. हे बघा, ही झाली तयार भाजी मस्त. आणि ही भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही पण ही रेसिपी सोप्या पद्धतीने आहे, ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.